Namaste friends, this is Abhijeet Jadhav, astronumerologist and tarot card reader. Welcome to my channel, welcome to EkShaakti Parivaar, जिथे एव्हरी वीक आपण तुम्हाला एका ग्रोथच्या नवीन ठिकाणी कसं घेऊन जाता येईल त्याची चर्चा करत असतो. ग्रोथ, सक्सेस, प्रॉस्पेरिटी, अबंडन्स तुम्हाला कसं मिळेल याची चर्चा करत असतो. तुमचे नंबर्स, तुमची राशी या सगळ्या बाबतीत आपण बोलत असतो. आजचा एपिसोड खूप रिक्वेस्टेड आहे, खूप लोकांच्या रिक्वेस्ट यासाठी आला होता. हा टॉपिक खूप रिक्वेस्टेड आहे आणि हा टॉपिक असा आहे की तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, तुमच्या लाईफमध्ये नवीन गोष्टी तुम्हाला मिळण्यासाठी काय केलं पाहिजे. gudhipadava आला आहे, गुढीपाडवा नवीन वर्ष सुरू होतं आहे आणि या नवीन वर्षात तुमच्या इच्छा तुम्हाला पूर्ण करायच्यात. मग त्या पैशाच्या रिलेटेड असतील, करिअर असेल, जॉब असेल, फायनान्सेस असतील किंवा रिलेशनशिप असेल, या सगळ्या बाबतीत तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण करायच्या असतील तर तुम्ही काय केलं पाहिजे. सो आपण याची चर्चा आजच्या एपिसोडमध्ये करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून एव्हरी वीक रिलीज होणारे एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला जाणून घेऊयात आजच्या एपिसोडकडे. आपण थोडं त्या उपायाकडे वळूयात, पण त्याआधी काही बेसिक गोष्टी आपण थोड्या क्लिअर करू देत. सो हा उपाय करण्याआधी तुम्हाला हे डोक्यात ठेवलं पाहिजे की तुम्ही कोणती गोष्ट मागता. तुम्हाला रिअलिस्टिक असलं पाहिजे. तुम्हाला तुमच्या डोक्यात ती गोष्ट मिळवण्यासाठीच्या गोष्टी क्लिअर असल्या पाहिजे. तुम्ही हा उपाय करताना तुमचा हेतू शुद्ध असला पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही ज्या गोष्टी मागताय, तुम्हाला ज्या गोष्टी युनिव्हर्सकडून, तुमच्या इष्टदेवतेकडून पाहिजे, त्या गोष्टी मिळवण्यासाठी तुमची कपॅसिटी आहे का? त्या गोष्टीसाठी मिळवण्यासाठी तुम्ही त्या चेंजेससाठी रेडी आहात का? आणि जर तुम्ही त्या चेंजेससाठी रेडी आहात मग तर तुम्हाला त्या गोष्टी याचा उपयोग होईल, या उपायाचा उपयोग होईल. तुम्ही कष्ट तसे घेताय का? तुम्ही तुमच्यामध्ये ते बदल घडवून आणताय का? तुमचा हेतू मुळात शुद्ध आहे का? तो विचार करताना या उपायाने दुसऱ्याचं नुकसान होणार आहे का? आपण स्वतःचा फायदा बघताना दुसऱ्याचं नुकसान होत आहे का? हे सगळे पॉइंटर्स तुम्हाला लक्षात घेतले पाहिजेत हा उपाय करण्यासाठी. कारण काय आहे, युनिव्हर्स तुम्हाला तुमच्या कृतीला जज करण्याआधी तुमचा भाव कसा आहे याला जज करत असते. जर तुमचा भाव चांगला नसेल, तुमचा हेतू शुद्ध नसेल, तर ती गोष्ट तुम्ही दुनियातले कुठलेही उपाय केले तर तो सिद्ध होणार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट करायची आहे की तुम्हाला पहिल्यांदा तुमच्या हेतूवर क्वेश्चन करायचं की आपला हेतू खरा आहे का? आपल्या हेतूमुळे लोकांचं नुकसान होत नाही आहे ना? आपण जे गोष्ट करतो त्यातून आपला आणि आपल्या बरोबर असलेल्या लोकांचा नेहमी फायदा होतोय ना, किंवा कोणाचं नुकसान होत नाही आहे ना? या सगळ्या गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे.
जर तुम्ही तशा पद्धतीची काळजी घेत असाल तरच हा उपाय तुम्हाला काम करेल. सो पहिला गोष्ट तुम्हाला काय करायची आहे, हा उपाय तुम्हाला सात शुक्रवार करायचा आहे. हे सात शुक्रवार तुम्ही कधीही करू शकता. जर काही अडचण आली किंवा काही झाली तर तो शुक्रवार तुम्ही स्किप करा, पण शक्यतो स्किप करायची वेळ येणार नाही याच्यामध्ये तुम्ही प्रयत्न कर प्रयत्नशील राहा. तर हा उपाय काय, आता नीट नोट डाऊन करून घ्या. तुम्हाला सात शुक्रवारी कोणत्याही देवीच्या मंदिरात जाऊन देवीला एक गजरा किंवा वेणी अर्पण करायची आहे. कोणत्याही शुक्रवारपासून हा तुम्ही स्टार्ट करू शकता. शुक्रवारी तुमची इच्छा जी काही आहे ती देवीला सांगायची आहे आणि देवीला गजरा किंवा फुलांची वेणी अर्पण करायची. आणि ज्यावेळेस तुम्ही हे करत असाल त्यावेळेस शुद्ध भावाने देवीला प्रार्थना करा की तुम्ही काय प्रयत्न करताय, तुमच्याकडे काय गोष्टी कमी पडतात किंवा तुम्हाला ती गोष्ट का मिळत नाही आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या देवतेला सांगा, त्या त्या देवीला सांगा, ती तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला मदत होईल अशी तुम्ही प्रार्थना करा. हे तुम्ही सात शुक्रवार सलग केलं, सातव्या शुक्रवारी तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. देवीची ओटी तुम्ही पूर्ण ओटीचं साहित्य घ्या आणि त्याच्यामध्ये पाच लवंग ॲड करा. पूर्ण ओटीचं साहित्य, तो गजरा किंवा वेणी आणि पाच लवंग हे सगळं तुम्ही देवीला अर्पण करा आणि देवीची मनोभावे प्रार्थना करा की तुमची ही इच्छा पूर्ण होऊ देत म्हणून. आणि कोणत्याही देवीचा कोणत्याही मंदिरात तुम्ही जाऊ शकता, तुमचं कुलस्वामिनीचं मंदिर असेल, कुठेही असेल, तुम्हाला हे सात शुक्रवार नियमितपणे करायचं. आणि जसं तुम्ही हे उपाय करायला सुरुवात करता तसं तुम्ही कोणत्याही देवीचा, महालक्ष्मीचा असेल, सरस्वतींचा असेल, तुमच्या कुलस्वामिनीचा असेल, जप करायला सुरुवात करा. रोज एकशे आठ वेळा एक तो त्यांचा एखादा मंत्र तुम्ही घ्या आणि तो जप करायला सुरुवात करा. आणि जसं जसं तुम्ही पुढे पुढे प्रोग्रेस करत जाल, जसं जसं सात शुक्रवार होतील तसं तुमच्यामध्ये ते आमूलाग्र बदल घडायला सुरुवात होतील, तुमची परिस्थिती बदलायला सुरुवात होईल आणि तुमची ती इच्छा पूर्ण व्हायला मदत होईल. सो हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा. पण हा उपाय करताना तुमचा भाव शुद्ध असणं गरजेचं आहे, तुमची भक्ती शुद्ध असणे गरजेची आहे, तर या उपायाचे रिझल्ट्स तुम्हाला नक्की मिळतील. Stay blessed, stay happy. आणि तुम्हाला जर कन्सल्टेशन माझ्याकडून घ्यायची असेल तर मी माझ्या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करतो, तिथे जाऊन तुम्ही कन्सल्टेशन घेऊ शकता. क्रिस्टल कन्सल्टेशन असेल, जेम्स कन्सल्टेशन असेल, तुम्हाला तुमच्या लाईफमधलं कुठल्याही प्रॉब्लेमसाठी कन्सल्टेशन हवे असेल तर तुम्ही घेऊ शकता. मोबाईल नंबर, गाडीचा नंबर, या सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा तुम्ही कन्सल्टेशन घेऊ शकता. सो तुम्ही चेक करा तुम्हाला कोणत्या गोष्टीसाठी कन्सल्टेशन हवं आहे. वेबसाईटवर जा, वेबसाईटला व्हिजिट करा. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशाच इंटरेस्टिंग फॅक्टसोबत. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखसमृद्धीचं आणि आरोग्यपूर्ण जावं, या नवीन वर्षात तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत ही प्रार्थना. Stay blessed, stay happy, take care, bye bye.